येणाऱ्या भविष्यात जे शिक्षकांचे <clears throat> स्वप्न आहेत शिक्षक होण्याचे, त्यासाठी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी आपले वेळापत्रक जाहीर केले आहे. त्या वेळापत्रकानुसार आपण जे MAHATETचे जे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहे ते सुरू झालेले आहे. जेव्हा आपण महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांची www.mahatet.in या साईटवर आपण लॉग इन करूया. सर्वात अगोदर आपल्याला अशा प्रकारच्या जे स्क्रीनवर आहे ते पेज बघायला मिळेल. हे पेज बघितल्यानंतर आपल्याला लॉग इन या टॅबमध्ये जायचे आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारच्या लॉग इन पेज झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचा पहिला जो पेज आहे तो पहिला पेज आपल्याला दिसणार आहे. हा जो पहिला पेज आहे नवीन नोंदणी किंवा न्यू रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशन अशा प्रकारे दिसणार आहे. सर्वात अगोदर आपल्याला कॅन्डिडेटचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. हे रजिस्ट्रेशन करताना सर्वात अगोदर उमेदवाराची नोंदणी करायची आहे. या उमेदवाराच्या नोंदणी करताना युजर नेम आपल्याला, कारण की यानंतर आपल्याला प्रत्येक वेळी युजर नेम आणि पासवर्ड या दोन गोष्टीची आवश्यकता पडेल. तर सर्वात अगोदर आपला युजर नेम बनवणे, त्यानंतर पासवर्ड बनवणे आणि त्यानंतर हे जे पासवर्ड आहे पुन्हा तेच लिहून कन्फर्म करणे, या प्रकारे पहिली प्रोसेस करणे आहे. एवढी प्रोसेस झाल्यानंतर आपल्याला उमेदवाराचे नाव दिलेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला SSC सर्टिफिकेटमध्ये आहे तर त्याप्रमाणे. तर सर्वात अगोदर कॅन्डिडेट्स नेम, जो आपला जो फर्स्ट नेम आहे ते फर्स्ट नेम आपल्याला इथं लिहिणे, त्यानंतर मिडल नेम लिहिणे किंवा फादर नेम लिहिणे, त्यानंतर सरनेम लिहिणे. हे एवढे झाल्यानंतर आपल्याला आपलं मोबाईल नंबर जे चालू स्थितीत असेल हे मोबाईल नंबर देणे आहे आणि त्यानंतर आपली ईमेल ID देणे आहे. सर्वांनी मोबाईल क्रमांक आणि ईमेल ID ही बिनचूक लिहावी, कारण जो OTP येणार आहे हा OTP आपल्या मोबाईल नंबरवर आणि ईमेल IDवर येणार आहे. आणि यामध्ये असं पण आपल्याला दिसेल की मोबाईल नंबर व ईमेल IDवर येणारा OTP हा एकच असेल. तर तुम्हाला एकतर मोबाईल क्रमांकनी किंवा तुमच्या मेलवर येणारा जो OTP आहे, एकही OTP आला तरी आपल्याला दोन्ही ठिकाणी काय करायचं आहे, सारखाच OTP देणे आहे. म्हणजे आपल्याला मोबाईल नंबरचा जो OTP आपण इथे टाकणार आहोत तोच OTP आपल्याला ईमेलने येणारा जो OTP आहे ते दोन्ही OTP आपले सारखे असतील. हे केल्यानंतर आपल्याला हे जे OTP आहे ते OTP पाठवा असे केल्यानंतर OTP आपल्याला येईल ईमेलवर किंवा मोबाईल नंबरवर, ते आपल्याला इथं नोंद करायची आहे. त्यानंतर आपल्याला आपण जे युजर नेम आणि पासवर्ड बनवलेला आहे ते <clears throat> कोणासोबतही शेअर करू नये. तर युजर ID आणि पासवर्ड आल्यानंतर पुन्हा असं सरफेस तुमच्यासमोर येईल. आता आपण पहिला कार्य काय करायचं आहे, उमेदवाराची नवीन नोंदणी आपण केलेली आहे. आता उमेदवाराचे लॉग इनवर जाणार आहोत आपण. उमेदवाराचे लॉग इन इथं ऑलरेडी दिसत आहे, उमेदवाराचे लॉग इन. यामध्ये आपण बनवलेला युजर ID आणि पासवर्ड या दोन्ही गोष्टी टाकणे आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. हे लॉग इन झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचे चार जे टॅब आहेत मुखपृष्ठावर चार टॅब ओपन होतील. या टॅबनुसार अर्जावरील माहिती भरा, परीक्षा फी भरा, अर्ज डाउनलोड करा आणि समजा असेल तर तक्रार नोंदवा. तर सर्वात अगोदर अर्जावरील माहिती भरा, इथं आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आता अर्जावरील माहिती भरा यावर आपण जर क्लिक केला तर अशा प्रकारे आपण बघू शकतो की अर्जावरील माहिती भरा इथं ऑलरेडी लिहिलेलं आहे, अर्जावरील माहिती भरा. तर इथं अर्जावरील माहिती भरल्यानंतर आता अर्जावरील माहिती काय भरायची आहे, तर सर्वात अगोदर उमेदवाराचे नाव, अप्लिकंट नेम, वडिलाचे नाव आणि आडनाव लिहायचे आहे. त्यानंतर इथं असं पण दिलं आहे की उमेदवाराने माध्यमिक शालेय प्रमाणपत्र परीक्षे नाव खाली उमेदवाराच्या तसे टाईप करावे. आता जे आपल्याला SSC परीक्षेच्या आपल्याला गुणपत्रकामध्ये जे नाव आहे, उमेदवाराचे नाव पुष्टीकरण म्हणजे कन्फर्म करायचे आहे, तर आपले नाव, त्यानंतर आपले जे वडिलांचे नाव आहे, मिडल नेम आहे आणि आडनाव आपल्याला पुष्टीकरण करायचे म्हणजे पुन्हा लिहायचे आहे. त्यानंतर नावात बदल आहे काय, आता समजा नावात बदल असेल दहाव्या वर्गाच्या किंवा SSC परीक्षेच्या, तर इथं सिलेक्ट केल्यानंतर यस नो असं येईल. समजा मॅक्सिमम लोकांचं नो असेल तर नोला क्लिक करायचं, तर म्हणजे आपल्या नावामध्ये काही बदल नाही. त्यानंतर उमेदवाराची अतिरिक्त माहिती इथं विचारलेली आहे. आता उमेदवाराची अतिरिक्त माहिती बघताना आपल्याला काय करायचे आहे, तर आपल्याला ईमेल ID, mobile क्रमांक, त्यानंतर जन्मतारीख इथं आपण बघू शकतो की कॅलेंडर आहे, कॅलेंडरनुसार आपल्याला जन्मतारीख काय करायची आहे, सिलेक्ट करायचं आहे. सर्वात अगोदर वर्ष सिलेक्ट करणे, त्यानंतर महिना सिलेक्ट करणे आणि त्यानंतर तुमची जो काही जन्माची तारीख असेल ती सिलेक्ट करणे. त्यानंतर आपला आधार क्रमांक टाकणे, जे उमेदवार आहे त्याचा आधार क्रमांक, त्यानंतर जे आधार आहे हे आधारवरील जे काय जे एनरोलमेंट ID आहे, जो तुमच्याकडे जे लहान जे आधार कार्ड असेल ते लहान आधार कार्ड चालणार नाही, तर जो मोठा जो आधार कार्ड आहे त्याच्यावर तुम्हाला आधार एनरोलमेंट ID मिळेल, याची थोडीशी काळजी घ्यावी. त्यानंतर आपला लिंग लिहायचं आहे, मेल किंवा फिमेल इथं येईल. आणि त्यानंतर जातीचा प्रवर्ग इथं स्क्रोल केल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या जातीच्या आपला जो काही प्रवर्ग आहे तो जातीचा प्रवर्ग टाकणे आणि त्यानंतर सेव्ह आणि नेक्स्टवरून आपल्याला पुढच्या पानाकडे जायचं आहे किंवा पुढच्या प्रोसेसकडे जायचं आहे. त्यानंतर आपली वैयक्तिक माहिती येईल. आता वैयक्तिक माहितीमध्ये सुद्धा आपण इथं बघू शकतो की ॲड्रेस दिलेला आहे. आता आपला ॲड्रेस काय आहे, तर आपल्याला ॲड्रेस लिहिणे आहे, जिल्हा काय आहे, गाव काय आहे, त्यानंतर जिल्हा पुन्हा लिहिलेला आहे. तर आता बघा, इथं दोन विभाग आहेत. इथं दोन विभाग आहेत. एक आहे कायमस्वरूपी पत्ता आणि दुसरा आहे सध्याचा पत्ता. तर काय करायचं, सर्वात अगोदर आपल्याला कायमस्वरूपी पत्ता भरणे आहे, ज्याच्यामध्ये तुमचं जे काही ज्या ठिकाणी राहतात त्याचं नाव, त्यानंतर तो व्हिलेज <clears throat> किंवा सिटी कोणती आहे, जिल्हा कोणता आहे, त्यानंतर जिल्हा कोणता आहे तो इथं येईल, राज्य आपल्याला महाराष्ट्र लिहावं लागेल, त्यानंतर तालुका आणि त्यानंतर आपला पिनकोड लिहायचा आहे. त्यानंतर समजा जर आपला जर पत्ता सारखाच असेल तर आपल्याला सेम एज परमानंट ॲड्रेस याच्यावर क्लिक केल्यानंतर हे बाकीचे सर्व काही जे टॅब आहेत यामध्ये ऑटोमॅटिक आपण जी पहिली माहिती भरलेली आहे ती पहिली माहिती जशीच्या तशी इथं येणार आहे. त्यानंतर पुन्हा सेव्ह अँड नेक्स्टवर गेल्यानंतर आपल्याला समोरचा पेज येईल, ज्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, तर आपण जे SSC परीक्षे <clears throat> आणि HSC परीक्षा आहे त्याची गुणपत्रिका आपण मागच्या जो आमचा व्हिडिओ आहे त्यामध्ये सांगितलं होतं की कोणकोणते डॉक्युमेंट्स आपल्याला आपल्यासोबत ठेवणे आहे. तर यामध्ये SSC, आता SSCमध्ये आपल्या सर्टिफिकेटचा नंबर भरायचा आहे आपल्याला, सर्टिफिकेट नंबर, त्यानंतर आपला सीट नंबर किंवा बैठक नंबर, आपण कोणत्या बोर्डातून ती परीक्षा पास केलेली आहे आणि त्यानंतर पास होण्याचे वर्ष आणि महिना देणे. सेम प्रोसेस आपल्याला HSCसाठी सुद्धा करायची आहे. हे एवढे केल्यानंतर आपल्याला पुन्हा नेक्स्टकडे जायचं आहे. त्यानंतर आपण आपल्या पद्धतीने काय करायचं आहे, पदवीची माहिती भरायची आहे. आपण ग्रॅज्युएट आहात की पोस्ट ग्रॅज्युएट आहात हे आपल्याला बघायचं आहे. आणि त्यानंतर महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याला कोणत्या पेपरसाठी, कारण की इथं पेपर 1 आणि पेपर 2 होणार आहेत. जे पेपर 1 असेल ते वर्ग पहिली ते पाचवीसाठी असेल. जनरली आपण जर D.Ed असू तर पेपर 1साठी आपण काय पात्र आहे आणि समजा जर आपला B.Ed असेल तर पेपर 2साठी आपण पात्र आहे. तर त्याप्रमाणे काय करायचे आहे, सिलेक्ट करायचे आहे. समजा जर पेपर 1साठी जर माहिती भरत असू तर इथं जे आपण दर्शवलेलं आहे ही सर्व माहिती आपल्याला भरायची आहे. आणि समजा जर आपला D.Ed आणि B.Ed दोन्ही असेल आणि दोन्ही पेपरसाठी जर आपल्याला अप्लाय करायचे असेल, दोन्ही आपल्याला भरणे आहे. समजा जर आपला फक्त B.Ed असेल तर आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला फक्त सहावी ते आठवी या टॅबवर यायचं आहे. यामध्ये आपल्याला डिग्रीचे नाव कोणतं आहे, आपण B.Com आहो, BA आहो की BSc आहोत. त्यानंतर त्याच्या विद्यापीठाचे नाव आपल्याला लिहायचं आहे, निकाल काय झालं आहे आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर ती पदवी झाल्याचे आपल्याला वर्ष आणि महिना लिहायचा आहे. त्यानंतर मिळालेले गुण लिहायचे आहेत, मार्क्स ऑब्टेन लिहायचे आहेत, एकूण गुण लिहायचे आहेत आणि त्यासोबतच महत्त्वाचा प्रमाणपत्र क्रमांक आपल्याला टाकणे आहे. आपली जी काही ग्रॅज्युएशनची सर्टिफिकेट आहे त्याची त्याविषयी एवढी माहिती आपल्याला टाकणे आहे. त्यानंतर परीक्षेसंदर्भात माहिती ऑलरेडी आपण टॅब दाखवत आहेत. तर परीक्षेसंबंधित माहितीमध्ये आपल्याला काय करायची की आता ही आपण जी MAHATET परीक्षा आपण कोणत्या परीक्षा केंद्रातून देऊ इच्छिते, तर ते आपल्याला सर्व सिलेक्ट करणे. जसं आपण परीक्षा केंद्राचा जिल्हा, डिस्ट्रिक्ट ऑफ एक्झाम सेंटर, तुम्हाला ज्या जिल्ह्यातून भरायचे आहे त्या जिल्ह्यातून आपल्याला ते आपल्या हिशोबाने सिलेक्ट करणे. त्यानंतर परीक्षेचा शहर आहे ते आपल्याला इथं ऑलरेडी जे जे केंद्र उपलब्ध आहेत ते ते आपल्याला दिसतील, म्हणजे त्यांचे ठिकाण दिसतील. आणि त्यानंतर आपल्याला परीक्षेचे माध्यम हे लिहायचे आहे. आणि त्यानंतर असं सुद्धा लिहिलं आहे की महाराष्ट्र राज्याचा रहिवासी आहे काय, तर याचंही मॅक्सिमम आन्सर होय असंच राहील. त्यानंतर आपल्याला आपले जे काही पेपर आहे, MAHATETचे जे पेपर आहे, मग तो पेपर 1 असो पेपर 2 असो, त्याची भाषा 1 आणि भाषा 2ची काय करायची निवड करायची आहे. हे एवढे झाल्यानंतर आपल्याला भाषा 1 भाषा 2 हे झाल्यानंतर आपल्याला पुन्हा ते माहिती विचारेल की आपल्याकडे अपंगत्व आपल्याला आहे का. समजा आपण नो केला तर काही नाही आणि असेल तर आपल्याला पुढची प्रोसेस करावी लागेल. त्यानंतर माजी सैनिक आपण आहोत का, येस किंवा नोमध्ये उत्तर द्यायचे आहे. नो असेल तर काही नाही. त्यानंतर हा महत्त्वाचा एक आहे की याच्यामध्ये लिहिलेलं आहे परीक्षेत गैरप्रकार. आता यापूर्वी जी MAHATET परीक्षा झाली होती जी 18-19, ज्यामध्ये कितीतरी विद्यार्थ्यांनी गैरप्रकार केल्याचे सिद्ध झाले होते, त्याची माहिती ऑलरेडी वेबसाईटवर उपलब्ध आहे. आपण पहिल्या जे आमचे जे व्हिडिओ होते या व्हिडिओवर सुद्धा सांगितलं होतं की त्यामध्येच तुमचे नाव आहे का, तर जेणेकरून मॅक्सिमम लोकांच्या नाही असंच उत्तर असेल तर त्यामध्ये तुम्ही कन्फर्म करू शकता. त्यानंतर यापूर्वी MAHATET परीक्षेसाठी अर्ज केला आहे काय, समजा जे नसेल तर नाही लिहायचं, होय असेल तर होय लिहायचं. त्यानंतर उमेदवार आपण कर्सर घेऊया. त्यानंतर उमेदवार यापूर्वी परीक्षेमध्ये कुठल्या गैरप्रकार समाविष्ट होता काय, त्याच्याच इंग्रजीमध्ये आहे whether candidate participate in <clears throat> fraudulent activity in previous exam, हे सर्व लिहायचे आहे. आणि त्याच्यानंतर हे आपलं जे काही डिक्लेरेशन आहे की बुवा 2018 आणि 2019च्या गैरप्रकारात आढळला उमेदवार वाचून तपासली आहे व यादीत माझ्या नावाचा उल्लेख आहे किंवा नाही असं सर्व लिहायचं आहे आणि त्याला आपण त्या हिशोबाने क्लिक करायचे आहे, त्याला टिक करायचे आहे. यानंतर एवढे झाल्यानंतर आपण जुळे भाऊ आहोत का हे सुद्धा इथं विचारलेलं आहे. जुळे भाऊ असेल तर हो, हो यस असेल आणि नसेल तर नो आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर पुन्हा एक डिक्लेरेशन आहे, मी www.mscepune.in या वेबसाईटमध्ये MAHATET 2018 2019 हा गैरप्रकार होतो नाही याविषयी आहे. त्यानंतर जुळे भाऊ. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की छायाचित्र ओळख करायची. आता छायाचित्र ओळख म्हणजे काय की आपल्याला काय करायचे आहे, आयडेंटिफिकेशनचा प्रूफ द्यायचा आहे. आता या आयडेंटिफिकेशन प्रूफमध्ये तुमचा आधार कार्ड असू शकतो, लायसन्स असू शकते, त्यानंतर तुमचा पॅन कार्ड असू शकते, तुमचे ड्रायव्हिंग लायसन्स असू शकते किंवा कोणताही जे गव्हर्नमेंटचे ऑथेंटिक डॉक्युमेंटेशन आहे त्या डॉक्युमेंटेशनचा प्रकार लिहायचा आहे आणि जो काही आपण डॉक्युमेंटेशन देतो त्याचा कार्ड नंबर आपल्याला लिहायचा आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर <clears throat> इथं आपल्याला वैयक्तिक, पुन्हा आपण बघूया. यानंतर आपल्याला वैयक्तिक माहिती, संपर्कासाठी माहिती, शैक्षणिक माहिती, परीक्षेसंदर्भातील माहिती आपल्याला मिळालेली आहे. यानंतर आपला शेवटचा हे असेल, शेवटचा म्हणजे सेकंड लास्ट स्टेप असेल, कारण की शेवटचा जो आपल्याला जो येईल तो आपल्याला परीक्षेचं शुल्क भरणे आहे. तर सेकंड लास्ट जो आपल्याला प्रोसेस करायची आहे ती दस्तावेज अपलोड करा. आता दस्तावेज अपलोड करताना काय करायचे आहे आपण बघून घेऊया. इथं असे चार प्रकारचे दस्तावेज आपल्याला काय करायचे आहेत, अपलोड करायचे आहेत. आता हे जे चार प्रकारचे दस्तावेज कोणकोणते आहेत, तर पहिले आपलं फोटोग्राफ ज्याला छायाचित्र म्हणतो, आपलं सिग्नेचर स्वाक्षरी, त्यानंतर आयडेंटिटी प्रूफ हे आपल्याला करायचे आहे. त्यानंतर यामध्ये कितीतरी विद्यार्थ्यांचं काय होते, माहिती नसल्यामुळे कितीतरी विद्यार्थी थांबून जातात. तर इथं आहे स्वहस्ताक्षरित प्रतिज्ञापत्र, ज्याला आपण काय म्हणतो, सेल्फ डिक्लेरेशन म्हणतो. तर सेल्फ डिक्लेरेशन आपल्याला काय करायचं आहे यासाठी आम्ही एक हे दिलेलं आहे की यामध्ये बघा, हा सेल्फ डिक्लेरेशनचा एक नमुना दिलेला आहे. ह्या सेल्फ डिक्लेरेशनचा नमुना आपल्याला एका कागदावर लिहिणे आहे आणि हे जे सेल्फ डिक्लेरेशनचा नमुना आहे एका कोऱ्या कागदावर लिहून आपल्याला हँड रिटर्न लिहून काय करायचे आहे, हँड रिटर्न लिहून आपल्याला काय करायचे आहे की ते डिक्लेरेशन आहे. आता ते डिक्लेरेशन अपलोड करायचे आहे. आता याच्यामध्ये सुद्धा अपलोड करताना एका गोष्टीचा विचार करायचा आहे की आपले जे काही फोटोग्राफ्स असेल ते फोटोग्राफ्स फक्त आणि फक्त JPG फॉर्मॅटमध्ये असावा आणि त्याचा जो साईज आहे तो 17 KB ते 51 KBपर्यंतचा असावा. आपली जी स्वाक्षरी आहे ते सुद्धा JPG फॉर्मॅटमध्ये असावी आणि त्याचा साईजसुद्धा 17 KB ते 51 KB एवढा असावा. पण आपला जो आयडेंटिटी प्रूफ आहे तो मात्र PDF फॉर्मॅटमध्ये असावा आणि त्या PDF फॉर्मॅटचा जो साईज आहे तो 200 KB ते 500 KBपर्यंत असावा. ही महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जे आपण हँड रिटर्न वरचे जे प्रतिज्ञापत्र आपण लिहिलेलं आहे, सेल्फ डिक्लेरेशन लिहिलेलं आहे, त्याचेसुद्धा आपल्याला काय करायचे आहे, JPG करायची आहे आणि ते JPG file 17 KB ते 50, सॉरी, 500 KBपर्यंत काय असेल त्याचा साईज असेल एवढी बनवायची आहे. आणि ह्या चारही ठिकाणी काय करायचे आहेत, आपल्याला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. एवढे डॉक्युमेंट्स अपलोड झाल्यानंतर आपल्याला सर्वात शेवटचा जो यानंतर येईल की तो पेमेंट करणे आहे. पण यानंतर काय येईल की तुमच्या जो काही आपण फॉर्म भरलेला आहे तो फॉर्म आपल्याला येईल, आपण रिव्ह्यू करून त्याला बघू शकतो. काही करेक्शन जर असतील तर त्यामध्ये करेक्शनसुद्धा करता येईल. पण एकदा जर तुम्ही आपण काय म्हणतो शुल्काचा जो टॅब आहे तर टॅब एकदा आपण जर सुरू केला तर आपल्याला कोणतीही जी माहिती आहे त्याच्यामध्ये करेक्शन करता येणार नाही. त्यामुळे अगोदरच आपण माहिती बघून घ्यावी आणि त्यानंतर आपल्या कॅटेगरीनुसार आपण आपलं पेमेंट करावे, ऑनलाईन पेमेंट करावे. ऑनलाईन पेमेंट हे PAN card, sorry, PAN card म्हणतो आपण, कोणत्याही ऑनलाईन मोडने करू शकतो. आपण स्कॅनर घेऊ शकतो, आपण फोनपे, गुगल पे अशा कोणत्याही माध्यमाच्या म्हणजे ऑनलाईन बँकिंगचा आपण वापर करू शकतो. यानंतर याचं सिलॅबस काय असेल आणि येणाऱ्या जी परीक्षा आहे जी 10 नोव्हेंबरला होणार आहे त्याचे जे क्लासेस आहे लवकरच आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर सुरू करणार आहोत. आपण आमच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. ही माहिती जास्तीत जास्त गरजू शिक्षकांपर्यंत, ज्यांनी शिक्षक होण्याचे स्वप्न रंगवले आहेत त्यापर्यंत शेअर करा आणि अशाच अपडेट माहितीसाठी आमच्या चॅनलसोबत जुळत राहा. आपली काळजी घ्या. एवढं बोलून आम्ही इथंच थांबतो. धन्यवाद.